नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सेवा पंधरवडा उपक्रमांतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी व भाजपा प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार यांच्या वाढदिवसानिमित्त श्रीराम प्रतिष्ठान सांगली यांच्या वतीने खेलो सांगली दोन हजार पंचवीस भव्य बॅडमिंटन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. त्याला मोठा प्रतिसाद लाभला. या स्पर्धेचा शुभारंभ सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे उपायुक्त राहुल रोकडे व सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक दीपक सूर्यवंशी तसेच डॉक्टर आशिष मगदूम यांच्या हस्ते करण्यात आला. स्पर्धेमध्ये एकूण एकशे सत्तावन्न खेळाडूंनी सहभाग नोंदवला असून बक्षीस वितरण समारंभ रविवार पार पडणार आहे. या समारंभाला भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या उपक्रमादरम्यान भागातील सामाजिक कार्यकर्ते अजय देशमुख यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमावेळी श्रीराम प्रतिष्ठानचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्यासह चंद्रकांत घुणके, संजय कुलकर्णी, धनेश कातगडे, योगेश कापसे, शशिकांत टेके, दरिबा बंडगर, सुहास ऐवळे, रोहित जगदाळे, विलास सर्जे, सुनील भोसले, रवींद्र ढगे, अजय देशमुख, प्रियानंद कांबळे, विवेक जाधव, प्रसाद वाळकुंडे, दीपक वायदंडे, अरुण हातागळे, प्रणव गुडसे, शिरीष कुडाल कुडालपगोळ आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेचे यशस्वी आयोजन विशाल भगत व ऋषी जोशी यांनी केले.
भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा आपण हा उपक्रम घेतलेला. तसेच मा सांगलीचे आपले भाजपचे नेते आणि महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय शेखर इनामदार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण श्रीराम प्रतिष्ठानतर्फे बॅडमिंटन स्पर्धा घेतलेली आहे. या स्पर्धेमध्ये आम्हाला विशाल भगत आणि रुचिन जोशी सरांचं अ, अगदी बहुमूल्य आम्हाला त्यांचा मदत मिळालेली आहे. तसेच दीडशे विद्यार्थ्यांच्या खेळाडूंच्यावर इथे नोंद झालेली आहे. तसेच याप्रमाणे आपण रक्तदानाचं शिबिर माननीय श्री अजय देशमुख साहेब यांनी एक उपक्रम घेतला आहे. अ, तरी सर्वांना आव्हान आहे की या खेळाला येऊन इथं आवर्जून बघावं व खेळाडूंना प्रोत्साहन द्यावे. तसेच रक्तदान शिबिर करून अ, हा उपक्रम अ, यशस्वीरित्या पार पडावा हीच.
अ, श्रीराम प्रतिष्ठान आणि अ, बाकीचे जे कोण जे कोण स्पॉन्सर आहेत त्या सर्वांनी इथं आम्हाला चांगली मदत केली आहे. त्यामुळे आम्ही आज अकरा तारीख आणि बारा तारीख अशा ओपन तीस प्लस, चाळीस प्लस आणि जंबल डबल्स हे चार प्रकारचे इव्हेंट आम्ही इथं ऑर्गनाईज केलेत आणि या स्पर्धेत अ, दीडशे प्लस स्पर्धकांनी सहभाग नोंदवलेला आहे. त्याचसोबत अ, बाहेरच्या बाजूला आपण रक्तदान शिबिराचा कॅम्प पण घेतलेला आहे, त्याला पण चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद मिळत आहे. तर मी या मी आर जोशीज बॅडमिंटन अकॅडमी हे मॅनेज आणि ऑर्गनाईज करतो आहे ज्या काही टुर्नामेंट आहेत त्या. आणि एस पी बी अकॅडमी जी आहे, सांगली प्रोफेशनल बॅडमिंटन अकॅडमी, त्यांनी आपल्याला इथं कोर्ट पण अवेलेबल करून दिलं आहे, त्याबद्दल त्यांचं पण आभार.
भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि शेखर इनामदार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज खेलो सांगली ह्या निमित्त इथं बॅडमिंटन स्पर्धा आणि रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. एक असा चांगला स्तुत्य असा उपक्रम या निमित्तानं इथं सांगलीकरांना अनुभवायला मिळतोय.
लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच महाराष्ट्र प्रदेश भाजपचे उपाध्यक्ष माननीय शेखरजी इनामदार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त श्रीराम प्रतिष्ठान आणि विशाल भगत यांच्यातर्फे आज अ, बॅडमिंटनचे सामने घेण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर श्रीराम प्रतिष्ठान आपली सामाजिक बांधिलकी जपत ब्लड डोनेशनचा कॅम्प देखील घेतला गेलेला आहे आणि त्याला चांगल्या पद्धतीनं उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभतोय. त्याबद्दल सर्व खेळाडूंचे तसेच जी लोक आज ब्लड डोनेशनसाठी आलेली आहेत, तर सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.